अहो, त्यांच्या गावामध्ये ते हेलिकॉप्टरने गेलेले आहेत आणि हेलिकॉप्टरने जाणारा शेतकरी मुख्यमंत्री ह्या देशाला प्रथमच मिळालेला आहे. म्हणजे हेलिकॉप्टर काय, बग्गी काय, हे सगळं हायफाय शेती असलेले मुख्यमंत्री आणि त्या हायफाय शेतीमध्ये गेले, त्याच्यामध्ये नवल काय नाही आहे.
भाई, रवींद्र धंगेकर आणि सुषमाताई अंधारेंना शंभूराज देसाई नोटीस बजावणार असं म्हटलेलं आहे, काय?
पण त्याच शंभूराज देसाईंच्या खात्यामधले एक्साईज डिपार्टमेंटमध्ये होत असलेली जी काही हेराफेरी आहे आणि पुण्याचं सत्यानाश त्यांनी जो केलेला आहे पब मालकांनी आणि इतर एक्साईज डिपार्टमेंटच्या आशीर्वादाने, त्याचा आधी स्वच्छ शुद्धीकरण करा आणि मग इतरांना नोटिसा द्या.
भाई, तुमच्यावर टीका करताना शंभूराज देसाई असं म्हणाले होते की विनायक राऊतांकडे जर पुरावे असतील, मी उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे, तर त्यांनी ते सादर करावे, मग मी काय सांगतो.
तर मी त्यावेळेला उत्तर दिलं होतं, त्यावेळेला.